खेड तालुक्यातील पानमळा या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विद्यालयामध्ये आलेलो आहोत. आज या ठिकाणी आपल्या नातीचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी शिवसेना नेते माऊली भोगाडे पूर्व पट्ट्यामधील आणि तसेच या ठिकाणी त्यांच्यासमवेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदर्श सरपंच जयसिंग शेठ भोगाडे, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भोगाडे, धनंजय भोगाडे, राजेश भोगाडे, संजीव भोगाडे, पप्पू भिसे आणि रेटवडी वापगाव गटातील उमेदवार सौ दीप्तीताई प्रसाद भोगाडे, जिल्हा परिषद गटातील उमेदवार, या सर्वांनी आज या ठिकाणी श्रेया भोगाडे हिचा जन्मदिवस असल्यामुळं या ठिकाणी तिला सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी या पानमळ्यातील विद्यालयामध्ये आपण आलेलो आहोत.
वाढदिवस आहे, बर्थडे आहे, बर्थडे आहे, तर तिला आपण काय करू, आपल्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने, शाळेच्या वतीने आपण तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तिला हे भावी आयुष्य चांगलं भरभराटीचं जावो आणि छानपैकी अभ्यास करून तिने काय करायचं, नाव लौकिक मिळवायचं. काय अभ्यास करायचा, अभ्यास करते ना पण.
उभे राहिले तरी चालेल.
उभे राहा, उभे सगळे आणि साईडला पकडा.